19 फेब्रुवारी रोजी शिवजन्मोत्सव साजरा करण्याकरता शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये असलेल्या पुतळ्यांची अर्धवट कामे पूर्ण करून देण्यात यावीत. डाळिंबे यार्ड इंदिरानगर प्रशालेलगत शिंदे चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा व चौकामधील छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा परिसरामध्ये सर्व कामे त्वरित मार्गी लावण्यात यावी, अशा मागणीचं निवेदन श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने नूतन महापौर विनायक कोंड्याल यांना देण्यात आले. यावेळी ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे, उत्सव अध्यक्ष जयवंत सलगर, कार्याध्यक्ष उत्तरा बचुटे, उपाध्यक्ष किरण भंडारी, ब्रह्मदेव पवार, मिरवणूक प्रमुख विजय पोकाळे, प्रकाश ननवरे, सचिव प्रीतम परदेशी, देवीदास गुले, राजू काकडे, सुभाष पवार, नागेश वडणे, सतीश महाले, अथर्व शिंदे, प्रसिद्धी प्रमुख दीपक शेळके, कृष्णकांत चव्हाण आदी उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.